श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. श्री दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यामुळे स्वामी म्हणतात, ज्यांना कायम वाटते की आपल्या कुटुंबावर स्वामींची कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू जाऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. त्यामुळे स्वामी म्हणतात, भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. श्री स्वामी समर्थांचे दहा विचार आपण पाहूयात आणि आपल्या जीवनात आचरण आणूयात. जर तुम्ही तुमचे जीवन बदलून जाईल. श्री स्वामी समर्थांचे दहा विचार खालीलपैकी. नंबर एक, बाळा उदास असेल तर माझे नाव घे, दुःखी असेल तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसेल तर अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यास सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. बाळा बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांगण्यातून ज्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत नक्की पोहोचलेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब आहे. तुला माझे प्रतिबिंब दिसतच असेल बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस मला काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, असे दहा प्रकारचे विचार जर तुम्ही जीवनात मांडले तर स्वामीचे लीला अपरंपार आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, जर व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या स्वामींना सपोर्ट करा. स्वामी सदैव तुमच्या पाठीमागे राहतील. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद भक्तांनो. श्री स्वामी समर्थ.